प्रसंग आहे. अशा या सुखदुःख मिश्रित प्रसंगाला आमच्या या सोहळ्यामध्ये आमच्या पाठीशी उभे असलेले, या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व उपाध्याय कुळातील, कमिशनर कुळातील आणि पारिमांडल्य कुळातील सर्व आचार्यगण, अर्थात उपाध्याय कुलाचार्य श्री वर्धनस्थ बाबा, कमिशनर कुळाचार्य श्री फलटणचे बाबा, कविश्वर कुळाचार्य श्री अमरावतीचे बाबा, त्याचप्रमाणे उपाध्याय कुलभूषण आचार्य श्री भोसले बाबा, पारिमांडल्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री लासूरकर बाबा, श्री क्षेत्र जायचा देव निवासी माझे गुरुबंधू आचार्य प्रवर श्री आंबेकर बाबा, त्याचप्रमाणे आमची भाऊगादी आचार्य प्रवर श्री कापूसतळणीकर बाबा, उपस्थित सर्व आदरणीय आचार्यगण, संत महंत, वंदनीय तपस्विनी आणि सश्रद्ध भाविक बंधू आणि भगिनी, अत्यंत उज्ज्वल अशी ही परंपरा आहे. थोडासा सुरुवातीला उल्लेख झालेलाच आहे. आमच्या सर्वज्ञांनी आपली भविष्याची हा पंथ भविष्यात चालावा, ही ज्ञानपरंपरा भविष्यात चालावी म्हणून श्री नागदेवाचार्यांना आचार्यपद बहाल केलं. येथून एका दोघा तुम्हापासून साता पाचा असा स्वामींनी वर प्रदान करून आचार्यांच्या खांद्यावर या पंथाची धुरा सोपविली आणि आचार्यांच्या नंतर ती परंपरा मग कवीश्वर व्यास, बायदेव व्यास, परशुराम व्यास अशा प्रकारे ही परंपरा, त्या सगळ्या परंपरेचा आता खुलासा न करता तीच परंपरा चालत आली आणि परशुराम व्यासांच्या कारकिर्दीमध्ये मग 13 आमनाय परंपरा निर्माण झाली आणि परशुराम व्यासांनी मग देवपूजेचे सर्व विभाग केले आणि त्यानंतर वैद्यदत्तोबास गुरुदर्शी व्यासांचे उत्तराधिकारी म्हणून वैद्यदत्तोबास झाले आणि वैद्यदत्तोबास यांच्या हातावर संपूर्ण विद्वत परिषदेचा, संपूर्ण पंथाचा मग नागव्यास असतील त्याच्यासहित सर्वांनी संकल्प सोडला आणि वैद्यदत्तोबासांचा आचार्यत्व स्वीकार केलं आणि त्या वैद्यदत्तोबासांच्या नंतर वैद्यदत्तोबासांचे उत्तराधिकारी म्हणून नागव्यास खामणीकरांची नियुक्ती झाली.